नमस्ते, माझं नाव राजसिंह सत्यवान डुबल. मी प्रभाग क्रमांक 12 ब मधून अपक्ष निवडणुकीसाठी उभारलेलो आहे. तर मी एक विजन घेऊन येतो आहे, ते आहे पंढरपूर 2.0. आता पंढरपूर 2.0 म्हणजे काय, तर आपण येणाऱ्या काळामध्ये पंढरपूरला काय बघणार आहे, कसं बघतो आपण, कशी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, तर ते आहे 2025 ते 2047 ह्या येणाऱ्या वर्षांमध्ये आपल्याला त्या विजनवर काम करायचं आहे. तर ते विजनचा जो पार्ट आहे की एकूण 2047ला 100 वर्ष पूर्ण होतात आपल्या स्वातंत्र्याला, त्यासाठी माझा मुद्दा क्रमांक 3 जो आहे तो आहे आंतरप्रिनरशिप डेव्हलपमेंट. आंतरप्रिनरशिप म्हणजे काय, तर इथं जे तरुण व्यवसाय करण्याची इच्छा आहे किंवा त्यांना स्टार्टअप्स डेव्हलप करायचे आहेत, तर त्यांना लागणारा जो सपोर्ट आहे, त्यांना लागणारी जी दिशा आहे ती ह्या फोरममधून करावी लागेल आपल्याला. आणि जास्तीत जास्त आंतरप्रिनरशिप आपण डेव्हलप करण्यासाठी लागणारी जी इकोसिस्टीम आहे ती आपण पंढरपूरमध्ये उभी करू शकतो. तर हे करण्यासाठी मला तुमच्या मताची गरज आहे आणि भरघोस मतदान करून मला येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजयी करा की जेणेकरून ह्या बदलाची सुरुवात मी करू शकेन.